पहली एंट्री पर बवाल नहीं करता जितना दूसरी एंट्री पर करता है. हे मी नाही तर हा दस्तर खुद्द पुष्पाराजचा डायलॉग आहे आणि या पुष्पाच्या धडाकेबाज डायलॉग सारखाच हा चित्रपट आहे. पुष्पाच्या फॅन्स लोकांची प्रतीक्षा संपली आहे, कारण पुष्पाने थिएटरमध्ये हजेरी लावली आहे. पुष्पा टू साठी लोकांमध्ये खूप क्रेजही आहे. पुष्पा फायर होता, आता तो वाईल्ड फायर झाला आहे. जर तुम्ही ॲक्शन, ड्रामा आणि मास एंटरटेनमेंटच्या चाहत्यांपैकी असाल तर Pushpa 2 The Rule हा सिनेमा तुम्हाला नक्कीच थरारक अनुभव देईल. चित्रपटाचा पहिला भाग एक मोठा हिट ठरला होता, पण हा दुसरा भाग त्यापेक्षाही अधिक मोठ्या प्रमाणावर धमाल माजवतो. चला सविस्तर पाहूया हा चित्रपट पैसा वसूल अनुभव देतो का. चित्रपटाची सुरुवात होते एक दमदार इंट्रो सीनने, जिथे पुष्पा रक्तचंदनाच्या स्मगलिंगच्या साम्राज्यात बॉस बनलेला असतो. पहिल्या भागातील छोट्या गुन्ह्यांपासून पुढे जात त्याचा प्रवास आता एका विशाल सिंडिकेटच्या नेतृत्वापर्यंत पोहोचतो. पण यशासोबतच वाढतात त्याचे शत्रू. सरकार, पोलीस आणि प्रतिस्पर्धी स्मगलर त्याच्या मागावर असतात. या सगळ्यात पुष्पा स्वतःला वाचवतोच नाही तर नवीन धोरण आखत पुढे जातो. चित्रपटातील टर्निंग पॉईंट म्हणजे मुख्यमंत्री त्याला अपमानित करतात, ज्यामुळे पुष्पा थेट मुख्यमंत्री बदलायचा ठरवतो. हा सिनेमा फक्त ॲक्शनच देत नाही तर पुष्पाच्या संघर्षाचं आणि स्वाभिमानाचं अनोखं चित्रणही करतो. अल्लू अर्जुनने पुष्पाच्या भूमिकेत जीव ओतला आहे. त्याचा स्वॅग, ॲटिट्यूड आणि डायलॉग डिलिव्हरी प्रत्येक फ्रेममध्ये दमदार आहे. पुष्पा झुकता नाही सारखे डायलॉग्स पुन्हा एकदा थिएटरमध्ये प्रेक्षकांच्या टाळ्या घेऊन जातात. श्रीवल्लीच्या भूमिकेत रश्मिकाने आपल्या साधेपणाने आणि अभिनयाने छाप सोडली आहे. जरी तिच्या पात्राला मर्यादित वाव असला तरी ती आपला प्रभाव निर्माण करण्यात यशस्वी झाली आहे. फहाद फासिलने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की चांगला खलनायकच एका चांगल्या हिरोला उंचीवर नेऊ शकतो. भंवरसिंग शेखावत या पोलिसाच्या भूमिकेत तो जबरदस्त दिसतो. सुकुमारच्या दिग्दर्शनाखाली पुष्पा टू हा सिनेमा ॲक्शन आणि ड्रामाचा उत्कृष्ट मेळ साधतो. त्याचं लेखन प्रेक्षकांना प्रत्येक सीनमध्ये खिळवून ठेवतं. डायलॉग्सपासून ॲक्शन सीन्सपर्यंत सर्व गोष्टी प्रेक्षकांना थेट थिएटरमध्ये भाव खायला लावतात. चित्रपटाचा क्लायमॅक्स हा अगदी दमदार आहे. शेवटच्या काही मिनिटांमध्ये प्रेक्षकांना टाळ्यांसाठी आणि शिट्यांसाठी अक्षरशः मजबूर केलं जातं. या चित्रपटाला स्ट्रेंथ देणारे पॉईंट कोणते ते बघूया. ॲक्शन पॅक सिक्वेन्स. पुष्पाच्या ॲक्शन सीन्समधील रॉनेस आणि स्टाईल प्रेक्षकांना प्रचंड आवडतं. डायलॉग्स. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या, फायर है मैं, वाईल्ड फायर असे संवाद थिएटरमध्ये टाळ्यांचा गजर करतात. या चित्रपटात काही ट्विस्टही पाहायला मिळतात. पुष्पाच्या आयुष्यात येणारे ट्विस्ट आणि टर्न्स चित्रपटाला खऱ्या अर्थाने रंगतदार बनवतात. सिनेमॅटोग्राफी आणि व्हिज्युअल्स. चित्रपटातील जंगलांचे शॉट्स आणि ॲक्शन सीनचे शूटिंग उत्तम दर्जाचं आहे. चित्रपटाच्या विकनेसबद्दल बोलायचं झालं तर ती म्हणजे त्याचं संगीत. सामीशिवाय बाकी गाणी फारशी लक्षात राहत नाहीत. यावर आणखी मेहनत होऊ शकली असती. थोडक्यात बघायचं झालं तर हा तीन तास वीस मिनिटांचा चित्रपट प्रेक्षकांना एका मिनिटासाठी सुद्धा बोर करत नाही. पुष्पा टू फक्त सिनेमा नाही तर एक ग्रँड अनुभव आहे. हा चित्रपट यावर्षीचा परफेक्ट ॲक्शन एंटरटेनर ठरतो. जर तुम्ही पुष्पा टू पाहिला नसेल तर थिएटरमध्ये जाऊन याचा आनंद घ्या. तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी पुष्पा झुकता नाही हा सिनेमा प्रेक्षकांना झुकू देत नाही.